मयत सूरज जाधव याचा अपघात नसून घातपात आहे. त्या अनुषंगाने संबंधितावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी बुधवारी 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता लाल सेनेच्या वतीने नरबळी प्रतिशोध महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मयत सूरज गंगाधर जाधव याचा ब्राह्मणगाव ते रेंगे फायनान्स रस्त्यावर अपघात झाला नसून तो घातपात आहे असा आरोप नातेवाईकांनी केला होता. या घटनेला जवळपास 24 दिवस लोटले, परंतु अद्याप मेडिकल रिपोर्ट्स आला नाही व सूरज जाधव याच्या मारेकऱ्यांना खुनाचा गुन्हा नोंद झालेला नाही. या घटनेच्या निषेधार्थ लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे यांच्या नेतृत्वाखाली मयत सूरज जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी नरबळी प्रतिशोध महामोर्चा शहरातील ज्ञानोपासक कॉलेजपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत काढण्यात आला. या मोर्चात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातून मातंग समाज हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे व पीडित कुटुंबियांचे सदस्य राम गायकवाड, उत्तम गौरे, माऊली साळवे, अप्परा मोरताटे, शंकर भालसाखरे, मनोहर गवारे, जनाबाई वैरागड, अविनाश मोरे, विजय खंडागळे, अनिल मोहिते, संविधान भिसे, जिल्हाध्यक्ष LD Kadam, Ashok Ubale, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राम गायकवाड, नागेश जाधव, पप्पू वाघमारे, विश्वनाथ गवारे, वंचितचे गणेश गाडे, रत्नमाला कदम, अशोक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष राहुल कांबळे, बायजाबाई गोडे, प्रमोद कुटे, सिद्धांत भिसे, प्रकाश गायकवाड, लखन चव्हाण, शिवाजी नेटके, बबनराव नेटके, करण गायकवाड, अण्णाभाऊ उबाळे, विद्यार्थी विभागाचे जिल्हाध्यक्ष सिद्धांत भिसे, किशोर कांबळे, माऊली ज्ञानेश्वर गायकवाड, पालमचे सुनील गोडबोले, प्रकाश बनपट्टे, राजू आवडे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी मिळून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे. नरबळीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला घातपातानं मारायचं आणि मग त्या तपासाला वेगळी दिशा द्यायची. ही जी परंपरा आहे, गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आता नव्या स्वरूपामध्ये, अपघाताच्या स्वरूपामध्ये समोर आलेली आहे. आणि म्हणून सूरज जाधव हा जो काही आमचा युवक आहे, 29 तारखेला त्याचा अपघात झाला आहे असं भासून त्याची हत्या झालेली आहे. या हत्येमध्ये जे जे आरोपी सहभागी आहेत त्यांची नावं सूरजच्या आईनं ॲफिडेविटद्वारे दिलेली आहेत. आणि मग त्या सर्वांना आरोपी करावं, आरोपीच्या यादीमध्ये त्यांना घ्यावं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी तपास झाला पाहिजे आणि त्या खुनाचं कारण या ठिकाणी उलगडलं पाहिजे. आणि जे जे कोणी सहभागी असतील, ज्यांना त्यांच्यावर ज्यांचा आशीर्वाद आहे, त्या सर्वांना गुन्हेगार केलं पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराडच्या अनुषंगानं संपूर्ण देशातला मीडिया आणि संपूर्ण शासन प्रशासन त्या ठिकाणी कामाला लागतं. मात्र सूरज जाधवच्या माध्यमातून या ठिकाणी अपघात सांगून त्याचा तपास या ठिकाणी केला जात नाही, कारण तो मांग आहे. म्हणजे मांगाच्या खुनामध्ये पोलिसांना अजिबात रस वाटत नाही, परंतु इतर जातीचा जर खून झाला तर पूर्ण शासन प्रशासन या ठिकाणी खडबडून जागं होतं आणि तो तपास केला जातो. आता जसं आमच्या नेटके दादाला सांगितलं की सैफ अली खानला जराशी इजा होते आणि 300 अधिकारी तपासायला लागतात, मात्र सूरज जाधवचं 29 तारखेला या ठिकाणी खून होऊन अजूनही त्याला आरोपी केले जात नाही, अजूनही त्या आरोपीवर गुन्हा दाखल होत नाही. हा संताप व्यक्त करण्यासाठी आज आम्ही नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. येत्या 2 दिवसामध्ये जर का आरोपींना अटक झाली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन महाराष्ट्रातील सर्व संघटना मिळून करतील, असा इशारा आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून देत आहोत.
PM report आलेली आहे.
अरे, कसला PM report? आम्ही नाव सांगतो म्हणतोय. उद्या अपघात जरी झालेला असला,
माझ्या नवऱ्याची तर रिपोर्ट तिकडे दाबून ठेवली आहे.
अपघात जरी झालेला असला, अपघाताचाच PM येईल ना. आमचं म्हणणं आहे की हा जो काही अपघात आहे, हा अपघात सुद्धा त्याच लोकांनी घडवलेला आहे ज्यांची आम्ही नावं घेतोय. म्हणून तुम्ही कसल्या PM रिपोर्टची वाट बघताय? तुम्ही PM रिपोर्टवर तुम्ही तपास करणार आहात का? तुम्ही, आम्ही नावं सांगतोय, आम्ही ॲफिडेविट देतोय, ह्या लोकांनी आमचा जीव घेतलेला आहे. असं असताना PMची वाट कशासाठी तुम्ही पाहताय? कारण तुम्ही PM रिपोर्टच्या नावाखाली तुम्ही आरोपीला पाठीशी घालत आहात, असा आरोप आम्ही या निमित्ताने करत आहोत.
PM report आणखी आले नाही तर आणि आणखी त्यांना अटक केलेले नाही, असे कसे त्याचे PM report येत नाही? तर आज 22 दिवस झाले आणि यायलाच पाहिजे आणि PMच्या रिपोर्ट आले तरच अटक करणार आहेत. कारण त्यानं मला स्वतः सांगितलं की आई, मारहाण केलेली आहे, चाकूचे वार, राड घातले, तर मला स्वतः बोलला आणि आईला नाही तर कोणाला सांगणार आहे तिथं ते? आणि आईला सांगून बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाही, आणखी जर PM रिपोर्टची वाट पाहत आहे, तर हे काय आहे पाठीमागे हात त्यांचा? माझ्या मुलाचे हत्येकरी गावात फिरतात, आम्हाला बघून हसतात. मी नाव देऊन बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाही आहे, त्यांना अटक केलंच पाहिजे आणि ह्या 2 दिवसामध्येच अटक केलं पाहिजे त्यांना, हे मी इथं सांगून.
अध्यक्ष गणपतरावजी भिसे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व संघटनेच्या नेतृत्वाखाली आज हा नरबळी मोर्चा निघालेला आहे. म्हणून सरकारला माझी एवढीच विनंती आहे की या नराधमाला की जन्म ठेपेची शिक्षा झाली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.